शिवसेना संपर्क प्रमुख ठाणे लोकसभा व माजी नगरसेवक मनोज शिंदे यांचा वाढदिवस प्रभाग क्रमांक सोळा येथील श्रीनगर परिसरात अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आपल्या लाडक्या मनोजदादाला शुभेच्छा देण्यासाठी लाडक्या बहिणींची रीघ लागली होती. त्याचबरोबर विविध पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून मनोज शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मनोज शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त यावेळी प्रभाग क्रमांक सोळातील नागरिकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यात शंभरच्या वर आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. तर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना अनुक्रमे टीव्ही, फ्रीज व वॉशिंग मशीन ही बक्षिसे देण्यात आली. यावेळी बक्षिसे जिंकल्याचा आनंद नागरिकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. मनोज शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, आरपीआय एकतावादी पक्षाचे जितेंद्र कुमार इंदिसे, शिवसेना वागळे विभाग प्रमुख परेश चाळके यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आनंद परांजपे व नजीब मुल्ला, माजी नगरसेविका मिनल संखे, शांतीनगर शाखा प्रमुख शशिकांत जाधव, शिवसेना वागळे महिला आघाडी प्रमुख साक्षी पठाणे, माजी नगरसेविका मनीषा कांबळे, शिवसेना वागळे उपविभाग प्रमुख सचिन कांबळे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, बीजेपी ठाणे शहर सचिव रजनीश त्रिपाठी तसेच अन्य मान्यवरांनी मनोज शिंदे यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी प्रत्यक्ष भेटून मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख व माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी सगळ्यांचे विशेष आभार मानले.
विनंती करतो की मान्यवर पाहुण्यांनी समोर स्थानापन्न व्हावं. जी मान्यवर पाहुणे आज या कार्यक्रमात उपस्थित आहेत, सर्वांना विनंती करतोय आपण समोर स्थानापन्न व्हावं.
हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सुधाकर गुरव
आणि मास्टर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी
नाहीये. माचीवाले, श्रीनगर,
या ठिकाणी उपस्थित यांचे देखील आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत.
श्रवण माचीवाले, श्रीवण माचीवाले टू एट थ्री आहेत का स्टेजवरती या.
आम्ही हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी हार्दिक स्वागत, या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. उमेश सावंत, नवनिर्वाचित सासरे होणारे सासरे बुवा या ठिकाणी उपस्थित.
चला, मी विनंती, पुढचे लकी ड्रॉ साहेब आपण आपल्या
जालिंदर.
I T I circle, Wagle estate, Anshu Raju Rajbhar, Sudhir Yashwant More या.
पुढचं नाव
घोलप साहेब, बाबा शिंदे साहेब.
वर्षा देवराम जांभारे आहेत का? वर्षा देवराम जांभारे. संतू सानप, संतू सानप, संतू सानप. चला, पुढची चिठ्ठी.
यांचं देखील या ठिकाणी
असं घेत राहावा असे मनोज दादा आपले आहेत. आणि खरंच या एवढ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यांचं नशीब आहे. महिलांनी जायचं नाहीये लास्टपर्यंत, भरपूर काही आहे, काही असेल तर पटकन लवकर ये. मयूरकर, अभिनंदन ताई तुमच्या सगळ्यांचं.
विनंती करतो की पुढच्या मीना वैशाली मुंडे, Vaishali Munde, one zero two seven.
Ritesh Punja, Babu Punja यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं. रितेश पुंजा.
करतो की पुढची बक्षीस आपण आपल्या शुभ हस्ते याल.
केदार साहेबांना काळजी नका.
पूर्वा हेमंत लोटनकर. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण समोर स्थानापन्न व्हावं. यानंतर पुन्हा एकदा आपण वाद्यवृंदाकडे वळत आहोत. पुन्हा एकदा दोन गाणी घेतल्यानंतर पुन्हा एकदा लकी ड्रॉ आपण करणार आहोत.
सर्व ज्येष्ठ महिलांमध्ये या ठिकाणी माननीय आमचे मनोजजी शिंदे साहेब, आमचे जुने सहकारी, निजातिक स्वागत करतो.
मी समस्त मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण समोर स्थानापन्न व्हावं. सचिन साहेबांचं मनपूर्वक स्वागत आणि जास्त वेळ न घेता थेट वळूया.
आलेल्या सर्व पाहुण्यांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण या आला त्याबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत करतो.
तो लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचला आणि आपली ठाण्याची शान त्यांनी आबाद केली.
हो
अशा
पवार साहेब, आपण या ठिकाणी आलात, भावेश नगरे या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
विनंती करतो की पुढचे बक्षीस आपण आपल्या शुभ हस्ते प्रदान करावे. तिसरं लकी ड्रॉ सुनील
त्यांचे सर्व सहकारी आपले देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
अस्मिता दळवी,
लाडक्या सहकारी यांचं देखील आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आता बीडमध्ये सुद्धा करतायत. सर्व सहकारी असेल तावडे,
या ठिकाणी दत्तू मोरे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक आभार. हास्य कलाकार, हास्य जत्रेतील नाविन्य दत्तू मोरे साहेब यांचं
सौ अर्चना निलेश कदम, अर्चना निलेश कदम. मी दत्तू मोरे लकी ड्रॉ आपण जाहीर करा. हास्य जत्रा दत्तू मोरे,
देखील सहकारी ठिकाणी हार्दिक स्वागत. बच्छडे आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
जयश्री गुरुंगले,
खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
बंबरे. दत्तूजी, आता आपण आपल्या प्रेक्षकांशी संवाद साधा.
Ramchand Chindarkar madam,
नाव आहे सीमा मा. सर्व मान्यवरांना कृपया आपण समोर स्थानापन्न व्हावं. आज पाटील मॅडम आहेत, इतर सर्व मान्यवर या व्यासपीठावरती आहेत.
आपलं लक्ष. दिनेश शिंदे साहेब आणि राजू फाटक साहेब दोघे आलेले आहेत.
त्याचप्रमाणे समस्त पत्रकार यांचं देखील आम्ही आभारी आहोत. नका.
आमचे ज्येष्ठ नेते मनोज शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या पर- सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आमच्या परिवारातर्फे, पक्षातर्फे. आणि खरोखरच आनंद होतोय. मला वाटतं वाढदिवस आहे का काय, मी तो वहिनी आहे बाजूला म्हणून काय बोलू शकत नाही, पण मनापासून आनंद होतो की आम्ही कालच मी चार दिवस पालघरला होतो. आज उद्या दीपकचं लग्न असल्यामुळे मी आज आलेलो आहे. मनापासून शुभेच्छा तुला आमच्या परिवारातर्फे. आणि खरोखर जेवढं मला आता बक्षीस समारंभ आता शैलेश बोलला मला की ज्यांना बक्षीस मिळणार आहेत, मी असं बोलतो की आता इथेच तिकिटाचं बक्षीस लॉटरी काढूया आपण असं. तर आज शुभेच्छा तुला मनापासून आणि आपलं मनोकामना पुरी होई अशी आईच्या देखील चरणी प्रार्थना करतो. इथे थांबतो. जय.
अ, आम्ही एकत्रित काम गेल्या पंचवीस वर्ष तीस वर्षापासून करतोय, पण खऱ्या अर्थाने जेव्हा शिवसेना परिवारामध्ये मनोज शिंदे साहेब आल्या नंतर त्यांचं अ, जे कार्य आहे ते देखील आम्हाला समजलं. आम्ही एकत्रित काम धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमामध्ये करतोय शिंदे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे. आणि प्रत्येकाचं टॅलेंट असतं, ते मनोज शिंदे साहेबांचं देखील तशा प्रकारचं जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये खूप प्रमाणात त्यांचे आम्हाला देखील सहकार्य होतो. आम्ही जेव्हा एकत्र भेटलो तेव्हा आम्ही दोघांनी एक चर्चा केली होती की आपण अ, जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आपण काम करूया. त्या संदर्भात शिंदे साहेबांनी आम्हाला होकार दिला आणि मनोज शिंदे साहेबांच्या देखील आम्ही एकत्र मिळून काम करतोय. खऱ्या अर्थाने माणूस लांब असल्यानंतर त्यांचं कर्तृत्व काय आहे समजत नाही, पण ख- आम्हाला गेले अनेक पंचवीस वर्ष तीस वर्ष आम्ही एकत्र काम करत असताना त्यांचं कर्तृत्व माहिती होतं. पण जेव्हा खऱ्या अर्थाने शिवसेना परिवारामध्ये जे आल्यानंतर त्यांनी जे कार्य केलेलं आहे, खरोखर अ, जे ठाण्यामधले काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने देखील प्रयत्न केला आणि ते यशस्वीपणे आपण गेल्या आठ महिन्यापासून आपण काम करतोय. आपण सर्वप्रथम अ, चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी जनता देखील आपल्या पाठीमागे उभी आहे अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या आमच्या सर्वांसाठी आज आहे आनंदाचा आणि सोन्याचा दिवस. तुमच्या आमच्यासाठी आणि सर्वांसाठी, श्रीनगरच्या जनतेसाठी आज आहे सोन्याचा आनंदाचा दिवस, कारण आज आहे तुमच्या आमच्या लाडक्या मनोज दादाचा वाढदिवस. आज आहे तुमच्या आमच्या लाडक्या मनोज दादाचा वाढदिवस आणि यांच्या यशाची गाडी कधीच येणार नाही रिवर्स. यांची यशाची गाडी कधीच येणार नाही रिवर्स. आज सोमवार आहे तरी मी आनंदात खाणार आहे पापलेट आणि रावस. म्हणून माझ्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
आणि जावयाला महालक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच असतो. तिथून पुढच्या कालखंडामध्ये त्यांना यश मिळवू द्या, त्यांची राजकीय करिअर अत्यंत चांगल्या पद्धतीने बहरावी अशी या ठिकाणी प्रार्थना करतोय. आणि एवढंच बोलेल, कर्तृत्ववान माणसाला यश आपोआप येतं आणि मनोज शिंदे साहेबांकडे कर्तृत्व आहे आणि कर्तृत्व असताना त्यांना त्याच पद्धतीनं पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा पाठक साहेब संधी मिळणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी सुद्धा महालक्ष्मीच्या वतीनं मी आपल्याकडे साकडं घालतोय आणि माझा मित्र या नगरीमध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव अजरामर व्हावं अशा पद्धतीची मी भूमिका मांडतो. आणि जाहीरपणाने एवढंच सांगेल, दोन मिनिटं घेतो, कोल्हापूरची माती आहे आणि कोल्हापूरचे जावई ज्या पद्धतीने काम करतायत ते पाहिल्यानंतर मला स्वतःला अभिमान वाटतो की आमचा जावई कोल्हापूरचा या महाराष्ट्रामध्ये स्वतःच वेगळं अस्तित्व, वेगळं स्थान निर्माण करणार याबद्दल मला खात्री आहे. मनोजजी, मी तुम्हाला प्रिन्स म्हणतोय, राजा. कोल्हापूरच्या शाहू महाराजांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालखंडामध्ये मनोज शिंदे साहेबांची राजकीय करिअर चांगल्या पद्धतीने व्हावं आणि आज तर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहात, चांगल्या पद्धतीने काम करावं ही भूमिका या निमित्तानं मी मानतोय आणि तुम्हाला तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये सुद्धा भरभरून यश मिळावं एवढी महाचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड आयुष्य मिळावं अशी विनंती करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.